धुळे शहरातील पालेभाजी व्यापार करण्याची त्याच ठिकाणी परवानगी मिळणार, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची माजी आमदार फारुख शाह यांना आश्वासन. धुळे शहरातील फेरीवाल्यांना त्या ठिकाणी रेषा मारून व्यवसाय करण्याची परवानगी देण्यात यावी, या मागणीला माननीय नामदार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून तात्काळ निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन माजी आमदार फारुख शाह यांना दिले. या संदर्भात माजी आमदार यांनी 2 दिवसापूर्वी जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता यांना पत्र देऊन मागणी केली होती की हे काळ सणासुदीचे असल्यामुळे फेरीवाले आणि लोटगाडीधारक यांनी व्यापारासाठी माल भरून ठेवला आहे. वर्षभरातून या सणासुदीच्या काळात त्यांचा व्यवहार असतो, म्हणून त्यांना नवरात्री, दसरा, दिवाळीपर्यंत आग्रा रोडवरती व्यवसाय करण्याची परवानगी देण्यात यावी. याबाबत माजी आमदार फारुख शाह यांनी मंत्रालयात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी भेट घेऊन पत्राद्वारे मागणी केली की धुळे शहरात वाढती बेरोजगारी असून आज जे भाजीपाला लोटगाडीधारक हे वर्षानुवर्ष गांधी पुतळ्यापासून ते प्रभाकर टॉकीजपर्यंत हातगाडीने किंवा खाली बसून व्यवसाय करतात, त्यांना प्रशासनाने कोणतीच व्यवस्था न करता त्यांना तिथून व्यापार न करण्याची बंदी आणली आहे. त्यामुळे या गरीब भाजीपाला विक्रेत्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी त्यांच्या मागणीला आपण एक माणुसकीच्या नात्याने त्या ठिकाणी जोपर्यंत नवीन मार्केटची उभारणी होत नाही तोपर्यंत त्यांना त्याच ठिकाणी व्यापार करण्याची परवानगी द्यावी, अशी मागणी माजी आमदार फारुख शाह यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व धुळ्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार रावल यांच्याकडे केली. त्यांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद देत जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून तात्काळ निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले आहे.